नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DISHA Initiative या उपक्रमामध्ये. DISHA Initiative हा उपक्रम भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन सर यांनी सुरू केलेला एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून भंडारा जिल्ह्यातील जे होतकरू गरीब शेतकऱ्यांची मुले आहेत त्या मुलांना अगदी फ्रीमध्ये मार्गदर्शन आणि कोचिंग दिले जाते. त्यामध्ये मी सिद्धोधन आंबेगावे सर सध्या मी तुम्हाला बुद्धिमत्ता हा विषय शिकवत आहे. यामध्ये बुद्धिमत्तातला टॉपिक चालू आहे आपला कॅलेंडर. कालच्या लेक्चरमध्ये आपला कॅलेंडरचा पहिला टॉप प्रकार झालेला आहे. आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहे आपण कॅलेंडरचा दुसरा प्रकार. तर बघा, एकूण एका वर्षामध्ये एकूण 12 महिने असतात, ते माहीतच आहे, आता बेसिक आहे ते. हे जर माहीत नसेल तर मग अवघडच झालं. जानेवारी, बघा सगळ्यात महत्वाची गोष्ट, जरी 12 महिने असले एका वर्षामध्ये तरी त्या प्रत्येक महिन्यामध्ये दिवस मात्र वेगवेगळे असतात. कोणत्या महिन्यामध्ये 28 दिवस असतील, कोणत्या महिन्यामध्ये 30 दिवस असतील, कोणत्या महिन्यामध्ये 31 दिवस असतील. तर एखादा लीप वर्ष असेल तर फेब्रुवारी, साधारण वर्षामध्ये फेब्रुवारीमध्ये 28 दिवस असतात, तर लीप वर्ष असेल तर फेब्रुवारीमध्ये 29 दिवस असतात. आणि त्या दिवसावरून आपल्याला हा दुसरा प्रकार शिकायचा आहे. तर बघा, जानेवारी या महिन्यामध्ये 31, जानेवारी महिना 31 दिवसाचा असतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं 28 दिवसाचा आपण एक महिना धरायचा आणि त्या 28 दिवसाच्या वरी जेवढे काही दिवस असतील तर ते आपण एक्स्ट्रा धरायचे, ते एक्स्ट्रा दिवस आहेत. जसं बघा आता जानेवारीमध्ये 31 दिवस आहेत, तर जर 28 धरला तर 28 दिवस झाल्यानंतर एक्स्ट्रा दिवस किती उरला तर 3 दिवस. फेब्रुवारीमध्ये एकतर 28 दिवस असतील जर साधारण वर्ष असेल तर, नसेल तर 29 दिवस असतील जर लीप वर्ष असेल तर. 28 दिवस असतील तर तिथं एक्स्ट्रा दिवस म्हणजे साधारण वर्षामध्ये 28 दिवस असतील तर तिथे एक्स्ट्रा दिवस नाहीच आहे. जर 29 दिवस फेब्रुवारीमध्ये असतील लीप वर्षामध्ये तर मात्र एक्स्ट्रा एक दिवस आहे. हे तुम्हाला कळेल मी नेमकं नंतर प्रश्न सोडवताना हे का सांगत आहे. मार्चचा महिना 31 दिवसाचा आहे, या 31 दिवसामध्ये 3 दिवस एक्स्ट्रा असतात. किती दिवस एक्स्ट्रा असतात? 3 दिवस. एप्रिलचा 30 दिवस आहे, त्यामध्ये 2 दिवस एक्स्ट्रा असतात. मेचा 31 दिवस आहे, त्यामध्ये 3 दिवस एक्स्ट्रा असतात. जूनचा 30चा आहे, त्यामध्ये 2 दिवस एक्स्ट्रा असतात. जुलै 31चा आहे, त्यामध्ये 3 दिवस एक्स्ट्रा असतात. ऑगस्ट 31चा आहे, त्यामध्ये 3 दिवस एक्स्ट्रा असतात. ऑगस्ट 31चा 3 दिवस एक्स्ट्रा असतात. सप्टेंबर 30चा आहे, 2 दिवस एक्स्ट्रा असतील. ऑक्टोबर 31चा आहे, 3 दिवस एक्स्ट्रा असतील. नोव्हेंबर 30चा आहे, 2 दिवस एक्स्ट्रा असतील. डिसेंबर 31चा आहे, 3 दिवस एक्स्ट्रा असतील. ते एक्स्ट्रा दिवस तुम्हाला प्रश्न सोडवताना कामाचे येतात. पाठ तर तुम्ही साध्या पद्धतीने असं बोटावरती हातावरती मोजून पण करू शकता. तर असंही लक्षात ठेवा, जानेवारी 31चा आहे, फेब्रुवारी साधारण वर्ष असेल तर 28चा असतो, लीप वर्ष असेल तर 29 दिवसाचा असतो. मार्च 31चा आहे, एप्रिल 30चा आहे, मे 31चा आहे, जून 30चा आहे, जुलै 31चा आहे, ऑगस्ट 31चा आहे, सप्टेंबर 30चा आहे, ऑक्टोबर 31चा आहे, नोव्हेंबर 30चा आहे आणि डिसेंबर 31चा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचे आहे, लक्षात ठेवायचे आहे. समजलं तुम्हाला ही गोष्ट? आता पुढे बघा, हा प्रश्न बघा. आता आपण पहिल्या प्रकारामध्ये बघितलं होतं की 2 जानेवारी 2017ला जर सोमवार असेल तर 2 जानेवारी 2018ला कोणता वार असेल असं बघितलं होतं आपण. आता ह्याच्यामध्ये ते एका वर्षाच्या पुढचं काढत होतो आपण आतापर्यंत. आता एका वर्षातच तुम्हाला विचारणार आहे प्रश्नामध्ये. तर बघा, 3 जानेवारी 2018ला बुधवार होता. 3 जानेवारी 2018ला कोणता वार होता? बुधवार होता. तर 26 जानेवारी 2018ला कोणता वार असेल म्हटले? 3 जानेवारी सर, 3 जानेवारी 2018ला कोणता वार होता? बघा इकडे बघा, 3 जानेवारी 2018ला बुधवार होता, तर 26 जानेवारी 2018ला कोणता वार असेल? आता काय करायचं माहिती आहे का याच्यामध्ये? आता तुम्हाला तसं एक दिवसानं पुढे जाता येत नाही. ह्याच्यामध्ये करायचं 26 मायनस 3, अशा पद्धतीने मायनस करून घ्यायचं. 26 मधून 3 गेले, किती आले? 23 आले. आता हे 23 आल्यानंतर ह्या 23 ला काय करायचं? 23 ला भागून घ्यायचं 7 न. 7 न कसं काय? कारण की आठवडा 7 दिवसाचा असतो म्हणून 7 न. 7 त्रिक 21, उरले किती पुढे? 2, 7 ला 7, हे एक्स्ट्रा दिवस आहेत. मग काय करायचं? 3 जानेवारी 2018 ला बुधवार होता, हे जे एक्स्ट्रा वरचे 2 दिवस उरलेले आहेत त्या बुधवारच्या पुढे 2 दिवस जायचं. तर बुधवारच्या पुढे 2 दिवस जायचं म्हणजे गुरुवार आणि नंतर शुक्रवार. म्हणजेच काय, 26 जानेवारी 2018 ला कोणता वार असेल? शुक्रवार. समजलं का काय म्हटलं मी? प्रश्न काय विचारलाय ते चेक करायचा. 3 जानेवारी 2018 ला बुधवार होता, तर 26 जानेवारी 2018 ला कोणता वार असेल असा आहे. काय करायचं? 26 मायनस 3 करून घ्यायचं त्या तारखामध्ये. नंतर जे 23 तारीख येईल म्हणजे उरेल मायनस केल्यानंतर 23 येईल, त्या 23 ला भागायचं 7 ने, कारण की 7 दिवसाचा आठवडा असतो म्हणून 7 ने भागायचं. 7 त्रिक 21, उरले किती पुढचे? आता 23 मधून 21 गेले, उरले 2. हे जे 2 उरलं, उरलेला इथला जो आकडा आहे तो त्या दिवसाच्या पुढे घेऊन जायचा. उरले 2, मग इथं बुधवार होता 3 जानेवारी 2018 ला, तर 26 जानेवारीला कोणता वार असेल? बुधवार झाला तर शुक्रवार आणि गुरुवार आणि शुक्रवार, 2 दिवस पुढे गेला तर काय येणार आहे? गुरुवार, त्याच्यानंतर येणार आहे शुक्रवार. म्हणजे कोणता वार असेल त्या दिवशी? शुक्रवार. समजलं? ओके. आता पुढचा प्रश्न सोडवा तुम्ही. बघा प्रश्न काय आहे? 8 जुलै 2023 रोजी शनिवार होता. 8 जुलै 2023 रोजी शनिवार होता.
तर 25 जुलै 2023 रोजी कोणता वार असेल? आपलीच तीच पद्धत, ती पद्धत काय? 25 आहे, 25 मायनस 8, 25 मायनस 8, 25 मधून 8 गेले किती येतात बघा आता, 17 उरले. किती उरले? 17. 17ला भाग द्यायचा कितनी? 7नी. 7 दोन्ही 14, उरले किती? 3. असं लिहून घ्यायचं, म्हणजे 3 एक्स्ट्राचे पुढचे दिवस आहेत. 7 दोन्ही 14, उरले किती? 3. 14 आणि 3 17, 3 उरले. तर या 3 दिवसाला ह्या दिवसापासून म्हणजेच ह्या 3 दिवसाला 8 जुलै 2023 ला जो शनिवार होता त्याच्या पुढे 3 दिवस जायचे, हे उरलेले 3 दिवस. तर बघा मग शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवार. म्हणजेच काय, 25 जुलै 2023 ला कोणता वार असणार आहे? मंगळवार. समजलं? हे अशा पद्धतीने, कारण का हे टाईप नंबर दुसरा, या टाईप नंबर दुसऱ्यामध्ये एकाच वर्षातल्या महिन्यातले दिवस विचारले, अगोदरच्या प्रकारामध्ये पुढच्या वर्षी कोणता दिवस असेल असं विचारत होतं, त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने करायचे. ओके, पुढचा सोडवा. बघा 8 जानेवारी 2000 आतापर्यंतचा प्रश्न बघितला होता आपण, ते एका महिन्यातले बघितलो होतो, बरोबर. आता बघा इथं बघा एक महिना इथं त्याच वर्षातला आहे, पण महिना मात्र फेब्रुवारी पुढचा आहे. आता अशा प्रश्नामध्ये काय करायचं, 8 जानेवारी 2018 ला सोमवार होता, किती तारखेला? 8 जानेवारी 2018 ला सोमवार होता. तर 17 फेब्रुवारी 2018 लाच कोणता वार असेल असं म्हणते. इथं काय करायचं, इथं तुम्हाला अगोदर ह्या महिन्याचं कॅल्क्युलेशन करून घ्यावं लागेल. बघा जानेवारी महिना 31 दिवसाचा असतो, 31 किती तारीख आहे बघा, आता बघा 31चा महिना आहे, 31 दिवसाचा महिना आहे, बरोबर. तर त्याच्यामध्ये हे 8 तारखेच्या अगोदरचे 1 पासून 8 पर्यंतचे, जे 1 पासून 7 पर्यंतचे हे दिवस तर संपल्यात, त्याला तर इन्क्लूड करायचं नाही. त्यामध्ये काय करायचं मग 31 मायनस 8 करून घ्यायचं. किती करायचं? 31 मायनस 8 करून घ्यायचं. आता 31 मधून 8 गेले 23, बरोबर, 23, 23 आणि 8 31. हे झालं जानेवारीचे दिवस उरलेले एवढे. त्यानंतर किती तारखेपर्यंत म्हटले पुढच्या 17 तारखेपर्यंत, मग प्लस करून घ्यायचं. हे काय करायचं, 23 प्लस पुढचे 17 तारखेचे म्हणले त्या दोघांना काय करायचं? प्लस करून घ्यायचं. 7 आणि 3 10, हातच्याला 1, 1 आणि 1 2 आणि 2 4, म्हणजे किती आलं एकूण 40. ह्या 40 ला भाग द्यायचा आता आपल्या पद्धतीनं 7 न. बघा मग 7 5 35, 40 मधून 35 गेले, उरले किती? 5 भागिले 7. किती एक्स्ट्रा उरल्या तर 5. कुणाच्या पुढे जायचं मग 5 न? सोमवारच्या पुढे. कुणाच्या पुढे जायचं आहे? सोमवारच्या पुढे. बघा मग मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. कोणता वार येईल मग? शनिवार. समजलं? हे अशा पद्धतीनं. ओके, पुढचा बघा, 5 सप्टेंबर 2023 रोजी मंगळवार होता, तर 20 ऑक्टोबर 2023 रोजी कोणता वार असेल? आता 5 सप्टेंबर, सप्टेंबर असतो 30 दिवसाचा. किती दिवसाचा असतो? 30 दिवसाचा. 5 सप्टेंबर मधले 5 दिवस गेल्यात, उरले किती? 25. आता 25 हे सप्टेंबरचे दिवस बाकी आहेत आणि पुढे किती तारखेपर्यंत म्हटलंय? 20 ऑक्टोबर पर्यंत. ह्या 20 ला करायचा समावेश याच्यात. आपल्याला करायचा 20 ऑक्टोबरला कोणता वार असेल? 25 आणि 20 किती होतात? 45. हे आलं उत्तर. आता ह्याला काय करायचं? ह्याला करायच्या भाग द्यायचा आहे 7 नी. किती भाग द्यायचे आहे? 7 नी, कारण की 7चा आठवडा असतो म्हणून. 7 सक्कम 42, उरले किती? 3 एक्स्ट्रा. हे जे 3 एक्स्ट्रा उरल्यात हे 3 एक्स्ट्रा इथून पुढे घेऊन जायचं मंगळवारपासून. बुधवार, गुरुवार, शुक्रवार. कोणता वार येईल मग 20 ऑक्टोबरला? शुक्रवार. समजला? ओके, पुढचं बघा आता. एकदा ट्रिक्स कळाली, एकदा समजलं तर नंतर सोडवता येतात. बघा इकडे बघा, 19 फेब्रुवारी 2021 ला कोणता वार आहे? शुक्रवार. 14 एप्रिल 2021 ला कोणता वार असेल? 19 फेब्रुवारी 2021 ला शुक्रवार आहे. तर इथं लक्षात ठेवा, हा लीप वर्ष नाही, बरोबर? त्यामुळे लीप वर्ष नसेल तर फेब्रुवारी महिना. बघा इथं लिहितो, 19 फेब्रुवारीला आहे 2021 ला शुक्रवार, तर 14 एप्रिल 2021 लाच कोणता वार असेल म्हटले. बघा आता फेब्रुवारी, त्याच्यामध्ये फेब्रुवारी आल्यानंतर एप्रिलचा विचारले म्हणजे मध्ये मार्चचा महिना आहे, तर काय करायचं? फेब्रुवारी नंतर मार्च आहे आणि नंतर एप्रिल आहे, बरोबर. आता फेब्रुवारी किती दिवसाचा असतो जर साधारण वर्षाला तर 28 दिवस असतो. किती तारखा गेल्यात अगोदरच्या? 19 तारखा गेल्यात. 19 पर्यंतच्या तारखा संपल्या आता, कारण त्याला समावेश करायचं नाही, त्याच्या पुढचे विचार नाही. मार्च मध्ये तुम्हाला म्हटलं होतं मी, जो महिना 31 दिवसाचा असेल त्याच्यामध्ये एक्स्ट्रा 3 दिवस असतात, जो महिना 30 दिवसाचा असेल त्याच्यामध्ये एक्स्ट्रा 2 दिवस असतात. जर लीप वर्षामध्ये फेब्रुवारी 29चा राहतो त्याच्यामध्ये एक्स्ट्रा 1 असेल, साधारण वर्षामध्ये फेब्रुवारी 28 दिवस असतो त्याच्यामध्ये एक्स्ट्रा एकही दिवस नसतात, कारण की आपण 28 दिवसाचा महिना इन्क्लूड समजायचा असतो इथं. आता 28 मार्च किती दिवसाचा असेल मग? 31 दिवसाचा आहे, म्हणजे एक्स्ट्रा किती दिवस भेटले तर 3 दिवस भेटले. आणि त्याच्यामध्ये किती तारखेपर्यंत करायचे आपल्याला? 14 एप्रिल पर्यंत. मग त्या 14ला पण ऍड करायचं, सगळ्या जितक्या तारखेपर्यंत विचारलेला आहे त्या सगळ्यांना समाविष्ट करायचं. आता 28 मधून 19 गेले, 9 राहिले, बरोबर 9 राहिले. त्याच्यानंतर 3, त्याच्यानंतर 14. 9 3 किती होतात? 12, 14, 4 आणि 2 6, 26. किती येणार आहे बेरीज एकूण? 26. आता ह्याला काय करायचं, ह्याला आकडा, ह्याला भाग द्यायचं 7 नी. किती भाग दिला मग? 7 त्रिक 21. किती गेले? 21 गेले. 26 मधून 21 गेले, किती उरले? 7 त्रिक 21, उरले किती? 5. त्याच्यानंतर 7 ला 7 लिहायचं जशाच तसं. आता एक्स्ट्रा जे 5 उरले आता हे एक्स्ट्रा 5 ला इथून पुढे घेऊन जायचं. आता बघा, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, म्हणजेच काय 14 एप्रिलला असेल कोणता वार? बुधवार. समजला का? जर महिना दिलेला असेल तर त्याला तशा पद्धतीने ऍड करायचं आणि आपण ते बेसिक मध्ये बघितलं. सोडवा बघा, इथे बघा, इथे बघ काजल, किती तारखेला? 9 ऑगस्ट 2023 ला बुधवार आहे. 9 ऑगस्ट 2023 ला बुधवार आहे. 2023 ला बुधवार आहे. तर 15 ऑक्टोबर 2023 ला कोणता वार असेल? ऑगस्ट आहे, ऑक्टोबर विचारले मध्ये म्हणजे सप्टेंबर येईल मध्ये, आणि नंतर ऑक्टोबर पर्यंतचा, 15 ऑक्टोबर पर्यंतचा. बघा ऑगस्टची किती तारीख आहे? 9 आहे. 9 जे ऑगस्टचा महिना असतो 31चा, त्याच्यामध्ये 9 मायनस करायचं, 31 मधून मायनस. सप्टेंबर 30चा असल्यामुळे एक्स्ट्रा किती भेटले? 2 दिवस. आणि 15 ऑक्टोबर पर्यंत काढायचं असल्यामुळे 15ला जसाच तसा ऍड करायचं. आता 31 मधून 9 गेले, राहिले 22, बरोबर. 2 ला ऍज it is आणि 15ला इथं आपण असंही करू शकतो. इकडे बघा, 22 दिवस आहे इथं, तर 7 त्रिक 21, 21 पर्यंत भाग जातो. जर 21 पर्यंत भाग गेला तर एक उरेल फक्त इथं, एक्स्ट्रा एक भेटणार आहे इथं. प्लस 2 ला 2 घ्यायचं, 15 दिवस आहे इथं, 7 दुनी 14 म्हणजे प्लस एक एक्स्ट्रा किती भेटेल अजून? एक भेटेल. मग 1 आणि 2 3, 3 आणि 1 4, किती भेटले एकूण? 4. तर काय करायचं? 4 त्या तारखेच्या पुढे जायचं. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. कोणता वार येईल? रविवार. समजला कसं आलं हे? कारण का 22 पर्यंत एवढं सगळं हे करण्यापेक्षा, बेरीज करण्यापेक्षा 7 त्रिक 21, 21 दिवस संपले, एक्स्ट्राचा उरलेला एकच दिवस आहे इथं. इथं समजा 29 राहिला तर 7 चौक 28, परत एकच भेटला असतं, नाही तर 2 आणि त्यानंतर 15चा 7 दोन्ही 14, उरला किती? 1. त्यामुळे ते अशा पद्धतीनं बेरीज कराल आणि जे बेरीज येते त्याला काय करायचं? पुढे पुढे घेऊन जायचं. मग तो काय येणार आहे? उत्तर येणार आहे रविवार. ओके, पुढचा बघा, केतकीचा वाढदिवस 4 जुलैला आहे. केतकीचा वाढदिवस आहे 4 जुलैला. कोणत्या वारी आहे? मंगळवारी. तर त्याच वर्षात आयुष 15 ऑगस्टला जन्मला आहे. किती तारखेला जन्मला आहे? 15 ऑगस्टला. तर 15 ऑगस्टला कोणता वार असेल असं विचारले. इथे बघा, आता दोनच आहे इथं, दोन असल्यामुळे काय अडचणच नाही. जुलैचा महिना आहे, जुलैचा महिना किती दिवसाचा असतो? 31चा. 4 मायनस करा, किती उरले? 27. प्लस करायचा किती तारखेपर्यंत करायचं आपल्याला? 15 तारखेपर्यंत, 15 ऑगस्ट पर्यंत. जून जुलै, जुलैच्या नंतर लगेच ऑगस्ट आहे, त्यामुळे एक्स्ट्रा दिवस घेण्याची गरज पण नाही. 15 ऍड करायच्या मध्ये. समजलं? 7 आणि 5 12, हातच्या आला 1, 2 आणि 1 3, 3 आणि 1 4, म्हणजे एकूण किती आली बेरीज? 42. आता बघा, ह्या 42 आले आहे तर 7 सक्कम 42 म्हणजे पूर्ण भाग जात आहे. पूर्ण भाग झाला म्हणजे इथं आपल्या पद्धतीने बघा, इथं 42 ला 7 न भाग आला, 7 सक्कम 42, उरला किती? 0. कारण की उरतच नाही ना. जर समजा 0 उरला असेल तर ज्या 4 जुलैला जो वार होता तोच वार पुढे राहील मग, कारण की 0 उरले ना. जर 1 उरला असता तर 1 तारखेला एक न पुढे गेला असतो, उरलं किती? 0. त्यामुळे 15 ऑगस्टला जो वार, सॉरी 4 जुलैला जो वार असेल तोच वार कोणत्या तारखेला असेल? 15 ऑगस्टला. कारण का बाकी उरले आहे 0. ओके, अशा पद्धतीने बघा. इथे बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला हे दिवस कधी आहे तर हे माहित असलं पाहिजे अगोदर जनरल नॉलेज मध्ये. बघा, पर्यावरण दिन असते 5 जूनला, 5 जून 2018 पर्यावरण दिन. कोणता वार आहे? मंगळवार आहे. तर त्याचबरोबर सरदार पटेलांची जयंती असते 31 ऑक्टोबरला, 1875 ला जन्मलेला सरदार पटेल. 31 ऑक्टोबर 2018 ला कोणता वार असेल असं विचारलंय.
5 जूनला मंगळवार आहे, तर 31 ऑक्टोबरला म्हणजेच काय, जूनचा महिना आहे, जुलै आहे, ऑगस्ट आहे, सप्टेंबर आहे, ऑक्टोबर. ऑक्टोबरचा सुद्धा 31 तारीख आहे. आपल्या पद्धतीने करायचं, आता एक्स्ट्रा दिवसाचं बघायचं. जूनचा महिना आहे, पहिल्यांदा जून, नंतर जुलै, नंतर ऑगस्ट, नंतर सप्टेंबर, नंतर ऑक्टोबर, असे दिवस आहेत. जूनचा महिना असतो 30 दिवसाचा, 5 दिवस गेले आता, त्यामुळे जूनचा जो 30 महिन्याचा त्याच्यामधून 5 मायनस करायचं. जुलैचा 31चा एक्स्ट्रा भेटतील किती मग 3 भेटतील. ऑगस्ट आहे 31चा एक्स्ट्रा किती भेटतील, 3 भेटतील. सप्टेंबर आहे 30चा एक्स्ट्रा किती भेटतील, 2 भेटतील. आणि ऑक्टोबर 31 ऑक्टोबर येणार आहे, त्यामुळे 31 जे तारखेचा काढायचा आहे ते सर्वच्या सर्व दिवस घ्यायचे, ज्या तारखेपर्यंत काढायचे आहे, त्यामुळे तिथे 31 येईल. 30 मधून 5 गेले 25, 3 आणि 2 6, 6 आणि 2 8, 31 ला 31 तसंच लिहा, सोपं जातं थोडंसं. 5 आणि 1 6, 8 आणि 6 14, हा 4 1, 3 आणि 1 4, 4 आणि 2 6, किती आली बेरीज 64. किती आली 64. ह्या 64 ला भाग द्या किती ना 7 न, 7 नम 63, 63 गेले, एक्स्ट्रा किती उरला 1. मग किती एक्स्ट्रा किती उरला 1. कोणता वार होता इथं, मंगळवार होता, एक्स्ट्रा 1 उरला, त्यामुळे 1 न पुढे जा. इथं कोणता वार येईल मग, बुधवार. कोणता वार येईल, बुधवार. म्हणजेच 31 ऑक्टोबरला कोणता वार असणार आहे, बुधवार. समजत आहे का तुम्हाला हे अशा पद्धतीने. तर मित्रांनो बघा, आता आपण आतापर्यंत दुसरा प्रकार बघितला होता, त्यामध्येच आपण आता काय करणार आहे, तिसरा प्रकार बघणार आहे. त्याच्यामध्ये काय आहे, वय मोजणे. आता वय मोजणे, निकिताचा जन्म 20 मे 1995 रोजी झाला, तर 10 एप्रिल 2017 रोजी तिचे वय काय असेल. साधं सोपं ट्रिक्स आहे. इथं बघा काय करायचं, जन्म कधीचा आहे, 23 मे 1995 चा आहे. कोणत्या दिवशी काढायचे आहे, आपण आज काढायचं तर आजची तारीख लिहायचं, समजलं. तर आपल्याला इथं दिलंय कधी काढायचे आहे, त्यामुळे ते तारीख लिहायचं ज्या दिवशी काढायचे आहे. काय करायचं, अगोदर महिना आणि नंतर लिहायचं दिवस. किती तारखेला काढायचे आहे, 10 एप्रिल 2017 ला. वर्ष किती आहे, वर्ष आहे 2017. महिना किती आहे, एप्रिल म्हणल्यानंतर चौथा महिना असते, बरोबर. आणि तारीख किती आहे, 10. किती तारखेला निकिताचा जन्म आहे, 1995 ला. मे म्हणल्यानंतर कितवा महिना असतंय, मे म्हणल्यानंतर कितवा महिना असतंय, पाचवा. आणि किती तारखेला आहे, 23 मे ला. समजत आहे का? 10 मधून तर 23 जाऊ शकत नाही, समजत आहे का? त्यामुळे काय करायचं मग, त्याला मायनस करून घ्यायचं.
इथले याचे 31 दिवस, ते एप्रिलचा मार्चचा महिना आहे, ज्या इथं जो महिना दिलाय त्याच्या अगोदरच्या महिन्याचे दिवस घ्यायचे, जर त्याच्यातून जात नसेल तर. त्यामुळे काय करायचं, तर 31 घेतलं, 31 आणि 10 होतात 41, किती होतात 41 इथं घेत आहे. आता बघा इथं जर 41 झाले ओके, तर इथं 3 उरणार आहे. 41 मधून 3 गेले, 23 गेले, 1 मधून तर 3 जात नाही, 41 मधून 3 घाला, 11 मधून 3 गेले 8 बरोबर, आणि तो उरलं 3, 3 मधून 2 गेले 1, 18 दिवस बरोबर. आता इथं आपण घेतला होता एक महिना, इथं किती राहिले 3 राहिले, त्यामुळे 3 राहिले इकडले. आता एका वर्षामध्ये किती महिने असतात, 12 महिने असतात, त्यामुळे इथले 12 महिने ऍज it is घ्यायचे. इथले 12 महिने, 12 आणि 3 किती होतात 15, 3 उरल्यात ना इथं, 12 आणि 3 किती 15, इथं 15 झाले. मग 15 5, 15 मधून 5 गेले 10, इथं 6 मधून 5 गेलं, इथं कारण 6 राहिले ना, 16 राहिले, 2017 16 राहिले, 6 मधून 5 गेलं 1 बरोबर. इथून आता 11 मधून तर 1 मधून तर 9 जात नाही, मग 11 मधून 9 गेले 2, 0 ला 0, 21 वर्ष 10 महिने 18 दिवस, 21 वर्ष 10 महिने 18 दिवस. ऑप्शन नंबर कितवा, चौथा आहे का? अगोदर काय करायचं, ज्या दिवशी समजा तुम्ही आज बी काढू शकता आजच्या दिवसाचं, पण ज्या दिवशी विचारले बघा 2000 वर्ष आहे 2017चं महिना, कारण की 2017 ला काढा म्हटले ना, 2017 महिना 4 चौथा आणि दिवस कितवा 10वा. त्याच्यानंतर 1995 तिचा जन्म आहे निकिताचा, 1995चा जन्म आहे, महिना कोणता 5वा, तर हे महिना त्याच्या खाली लिहून घ्यायचा आणि त्यानंतर काय करायचं, उत्तर काढायचं. 2014 कितवा महिना आहे तिसरा, 1995 कितवा महिना आहे 5वा, 23. सोडवा मग, हे आलं इथं वर्ष, हे आला महिना आणि हे आला दिवस. 12 मधून 23 जाते का? नाही. 14 लीप वर्ष नाही आहे, साधारण वर्ष आहे. मग इथून इकडे घ्यायचं नंतर अगोदरच्या महिन्याचे दिवस घ्यायचं. हा मार्च आहे, म्हणजे अगोदरचा कोणता दिवस असेल, महिना असेल फेब्रुवारी. फेब्रुवारीचे किती घ्यायचं 28, 28 आणि 12, 8 आणि 2 10, 4 1, 3 आणि 1 4, 40. आणि 40 मधून 23 गेले, 10 मधून 3 गेले 7, 3 मधून 2 गेले 1, म्हणजे इथं किती आले मग 17 दिवस आले. 17 17 17, कट झालं कट झालं कट झालं, कारण की दिवस इथं आहेत ना 17. समजलं का? इतकं सोपं आहे. आता इथं राहिले, इथं 2 राहिले आता इथं, कारण की इकडे गेलं होते म्हणून. मग 2 इकडले 12 घ्या, 12 आणि 2 14, 14 आणि 5 मग किती उरले इथं मग 9 महिने. आणि किती वर्ष उरतील 18. म्हणजे निकिता 2014 ला 12 मार्चला 18 वर्ष 9 महिने 17 दिवसाची होईल. कळालं आता? ओके, पुढे बघा इथं बघा, केदारचा जन्म 19 डिसेंबर 1981 ला झाला, तर कोणत्या तारखेला तो 23 वर्षे 2 महिने आणि 12 दिवस होतील असं विचारलंय.
तर दिलाय प्रश्न.
हा, मग असं आता आपल्याला माहितच असल्यामुळे आपण काय करू, आपण डायरेक्ट 2 ला जाऊ. आता किती तारखेला काढायचे आहे? 2 आज किती किती बघा पुढे 2005 कितवा महिना आहे? तिसरा. किती तारीख आहे? 3. आपण दुसऱ्या पर्यायाला घेत आहे बरं डायरेक्ट. ओके, किती तारीख, जन्म कधीचा आहे? 1981चा आहे.
12.
कितवा महिना आहे? 12वा महिना आहे, 19 डिसेंबर. आपण डायरेक्ट पर्याय येऊन गेला बरं, आपण डायरेक्ट बाय बाय ऑप्शन गेले. बघा मग ते उत्तर हे आपलं उत्तर आहे का नाही का, हे आलं पाहिजे. बघा आता कळालं का? बघा मग 3 मधून 19 जातात का? नाही. लीप वर्ष नाही म्हणजे इकडे किती आले मग? 28 दिवस इथं आले, कारण की अगोदरच्या महिन्याचे घ्यायचं. 28 आणि 3 किती होतात? 28 आणि 3 किती होतात? 31. 31 मायनस 19, 11 मधून 9 गेले 2, 2 मधून 1 गेले 1, किती राहिले? 12 आले दिवस, बरोबर. इथं किती उरले आता? इथं तिकडे गे 28 दिवस गेल्यामुळे इथं उरला 2, 2 मधून 12 जात नाही, त्यामुळे इकडे काय करा, इकडे 12 महिने घ्या इकडे, मग किती झाले इथं? 14, बरोबर का? 14 मधून 12 गेले किती उरले? 2. समजलं का? त्यानंतर इथं 4 मधून 1 गेला 3, कारण इथं 4 राहिलं ना, इकडं 2004 राहिले, 4 मधून 1 गेलं 3, आणि इथं राहिलं किती मग? 10 मधून 8 गेले 2, कारण इकडे घेतलं होतं, इथून 0 ला 0, 0 ला 0, 23 वर्ष 2 महिने 12 दिवस. पण कोणत्या ऑप्शन येणार आहे? दुसऱ्या ऑप्शन वरून. समजत आहे का? आता हे सोडवा, आता त्याचं परत ते पहिल्यासारखं बघा. प्रतीकचा जन्म 19 मेचा आहे, 19 मे 1995 चा आहे, तर 2017 ला 12 मार्चला त्याचं वय किती असेल म्हटलंय. आपला नियम काय? वर्ष, महिना आणि दिवस. वर्ष ज्या दिवशी काढायचं ते वर्ष अगोदर घ्यायचं. किती आलं? 2017. कितवा महिना आहे? तिसरा. दिवस कोणता आहे? 12वा. समजला? जन्म कधीचा आहे बघा, जन्म बघा आता 1995चा. कितवा महिना असतंय मे म्हणल्यानंतर 5वा महिना, आणि त्यानंतर किती तारीख असणार आहे? 19. करा मायनस. आता इथं काय मायनस करायचं? आता 12 मधून 19 जाते का? नाही. त्यामुळे काय करा मग, लीप वर्ष नसल्यामुळं साधारण 28 दिवस इकडे घ्या, अगोदरच्या महिन्याचे घ्यायचे, मी परत परत सांगत आहे. 28 आणि 12, 28 आणि 12, 8 आणि 2 10, 3 आणि 1 4, 40 मधून 19 गेले, 10 मधून 9 गेले, 1 राहिलं.
बरोबर. 3 मधून 1 गेला, 2 राहिले. किती दिवस आले इथं? 21 21 21 आहेत का कुठं? 21 नाही, मग सोडवण्याची पण गरज नाही आपल्याला, बरोबर. तरी आपण काय करू, सोडू. आता इथं राहिले किती? 2 राहिले. 2 मधून 5 जाते का? नाही. त्यामुळे इथले 12 घ्या. 14 मधून 5 गेले, 14 राहिले नाही तर 9 राहिले. आणि त्यानंतर इथं 2016 राहील. इथं किती राहील? 2016 राहील. 6 मधून 5 गेला, 1 राहिलं, बरोबर. 11 मधून 9 गेले, 2 राहिले, 0 ला 0. किती वर्ष झाले त्याला? 21 वर्ष 9 महिने 21 दिवस. पण किती तारखेला? 12 मार्च 2017 ला. समजत आहे का मी काय म्हटलं? हे अशा पद्धतीचं काय हे प्रश्न असतात. आपण डायरेक्ट आता कधी भेटू? उद्या भेटू नवीन टॉपिकला. कोणत्या? घड्याळ. अशा प्रकारे बघा आपण कॅलेंडर हा टॉपिक इथे संपवलेला आहे. तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, लक्ष द्या. काही खूप मोठं असं म्हणजे अवघड असतंय असं काही नाही. जर तुम्ही सातत्यानं प्रॅक्टिस करत राहाल, रिझनिंग हा प्रॅक्टिसचाच विषय आहे, त्यामुळे जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. कोणताही टॉपिक हा सोपाच वाटेल. आपण उद्याच्या लेक्चरमध्ये भेटू. उद्याचं लेक्चर असेल घड्याळ. तोपर्यंत धन्यवाद.